મોબાઈલ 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 અરે કઈ શાળે આજુબાજુ કપડ્યા કૈસા અજય પાટી અજય અજય

पूर्ण त्यांचं जीवन उद्वस्त आहे त्यांच्या आयुष्याचा एवढा आपल्या मुलांच्याबद्दल एवढी त्यांना चिंता आहे की आता भविष्यात काय होणार ही सर्व मुलं जी आहेत आम्हाला देखील आमच्या मुलांप्रमाणे आणि म्हणून मी पुणे आयुक्तांना एकदम कडक निर्णय घेण्याचे आणि कडक कारवाईचे आदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे मला वाटतं पुणे मी त्यांना सांगितलं पुणे एक गँग मुक्त आणि ड्रग फ्री मुक्त करा पुणे हे आपली सांस्कृतिक शहर आहे पुण्यात सगळे मोठं पुणे शहर हे सुसंस्कृत शहर आहे आणि अशाच शहरामध्ये आपली तरुण या ड्रगच्या नशेमध्ये वाया जात असेल तर शासन कठोर कारवाई करेल आणि फक्त पुणेच नाही तर, तर महाराष्ट्रामध्ये सर्व शहरांमध्ये जिथे जिथे मुंबईचा मुंबई मध्ये जवळपास चार हजार कोटीचे ड्रग पकडले तेरा सतराशे आणि देखील मी ते जाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्र जिथे जिथे आणि तरुण पिढी नासवत असतील अशा लोकांना बिलकुल सोडणे नाही त्यांना पूर्णपणे त्यांचं पळफळ फोडून त्यांना जेलमध्ये टाकणं जेल बंद करणं आणि असलेले हॉटेल असतील दुकान असतील सगळं तोडून बुलडोजरनी पूर्णपणे करून टाकणं परिसरामध्ये अशा अनेक ड्रग पेडलरच्या वस्त्या मीरा भाईंदर परिसरात मीरा परिसरा। आफ्रिका आणि मीरा भाईंदर असू दे ठाणे असू दे मुंबई असू दे पुणे असू दे तिथं तिथं अशा प्रकारचे अड्डे असू गिरीशे अजय उद्ध्वस्त करायला मी सांगितले आणि यामध्ये कोणी लापरवाही केली कोणी त्याच्यामध्ये कुणाला पाठीशी घेण्याचं काम केलं तर त्याला देखील काल पुणे सर अजय ये ड्रग्स ने ने जो काम शुरू है होटल में दुकान में ये सब बंद होना चाहिए ये ड्रग जो है ये नशा करके हमारी जो युवा पीढ़ी है बर्बाद हो रही है वो बच्चे हमारे बच्चे जैसे है और इसलिए उनके माता पिता को की जो चिंता है उनके बारे में वो दूर होनी चाहिए इसलिए मैंने कहा है जो भी होटल हो अरे गिरीश जो भी स्कूल के कॉलेज के आजू में जो भी दुकान हो आप सबको बुलडोज बुलडोजर लगा के तोड़ दो कपिल सर और बिल्कुल नामो निशान मिटा दो जो जो बेच रहे पेडलर हो या सप्लायर हो उसको जेल के अंदर जेल के सलाखों के पीछे डाल दो जेल में डाल दो ये दोबारा ऐसी हरकत करने की नहीं करे ऐसा काम करने को मैंने उन्हें कहा है और बिल्कुल इसमें कोई लापरवाही नहीं चलेगी ये हमारी जो युवा पीडीएस नशा और होकर हमारी जिंदगी खुद की जिंदगी बर्बाद करके अपने माता-पिता की चिंता बढ़ा रही है और इसलिए ये ऐसे बर्बाद करने वाले जो गैंग है ड्रग बेचने वाले उनको हम छोडेंगे नहीं।, तो नहीं उनको पूरी तरह उखाड़ के फेंकेंगे हम सीसीटीवी बैंक खोलने तो का भी दिलेर के बारे में भी तो हम देक देक दर्णारी दर्णारी मैं उनके माता पिता मेरे पास आए थे उनको मुख्यमंत्री सहायता निधि से दस दस लाख रुपए का चेक आज दिया हुआ है हम लोग पूरी तरह उनके परिवार के साथ है और कोई भी गुनागार आरोपी उसमें से उसको बख्शा नहीं जाएगा एक केस फास्ट ट्रैक पे चलाई जाएगी अरेपा माची दर वर्षी बैठक होते या जाली। या त्या बैठकीत बैठक झाली आजचं यावर्षीचं हवामान चांगलं आहे चांगलं पा पाऊस पडणार आहे आणि खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना मदत करायची आहे त्यामध्ये सर्व अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत कृषी विभागाला पनन विभागाला संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की बी बियाणं खतं ही वेळेवर मिळाली पाहिजे कोणी त्याचं लिंकेज करता कामा नये हे घ्या तर ते देतो असे कोणी ब्लॅकमेलिंग करत असतील त्यांना जेलमध्ये टाकण्याचे आदेश दिलेले आहेत त्याचबरोबर जे बोगस बियाणं आणि खतं विकतील त्यांना देखील जेलमध्ये टाकण्याचा आदेश दिलेले आहेत कुणालाही सोडलं जाणार नाही आणि त्यामध्ये बिलकुल या जे सप्लायर ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांना देखील त्यांच्यावर पण गुन्हे दाखल होतील ज्या खोटं बियाणं बोगस बियाणं बोगस खतं विकतात त्या कंपन्यांना पण सोडलं जाणार नाही त्यामुळे शेतकऱ्याच्या जीवाशी खेळण्याचं काम कुणी करू नये दहा लाख रुपये त्यांना आज मदत दिलेली आहे प्रत्येकी दहा दहा लाख रुपयाचे चेक दिलेत आम्ही त्यांच्या परिवाराबरोबर आहोत आणि त्यांना जी जी काय मदत लागेल त्यानंतर